शिराळा भाष्टेवस्ती येथील ग्रामस्थांनी रुग्णाचा जीव वाचवण्यासाठी केलेली धडपड अखेर व्यर्थ ठरली आहे. डोलीकरुन खडतर पायवाटेने नेऊन सुद्धा रुग्णाने अखेर श्वास सोडला. मुरदाड सरकारला कधी जाग येणार असा सवाल निर्माण झाला आहे. शिराळा तालुक्यातील आरळा बेर्डेवाडीपैकी भाष्टेवस्ती 100 ते 125 लोकवस्तीची वाडी आहे, परंतु सोयीसुविधांपासून वंचित आहे. या वस्तीकडे बेर्डेवाडी मार्गे 4 किलोमीटर अंतर डोंगरातून ओढ्या वगळातून पार करून या वाडीकडे जावे लागते. वाडीला जाण्यासाठी साधा रस्ता देखील नाही. पावसाळ्यात येथील विद्यार्थ्यांना तसेच ग्रामस्थांना ओढ्याच्या पाण्यातून जीव मुठीत घेऊन ये-जा करावी लागते. पावसाळ्यात या वाडीमध्ये आजारी पडलेल्या व्यक्तीला डोली करून नाहीतर शिडीवर झोपून डोंगरातून पायवाटेने बेर्डेवाडी मार्गे जवळजवळ 10 किलोमीटर अंतर पार करून आरळा या ठिकाणी उपचारासाठी न्यावे लागत असते. या वस्तीमध्ये रुग्णांवर उपचार वेळेत न मिळाल्याने दगावल्याचे प्रकार देखील घडले आहेत, परंतु याकडे शासनाचे मात्र दुर्लक्ष असल्याने स्थानिक ग्रामस्थातून बोलले जात आहे. भाष्टेवस्ती ही डोंगर कपारीत वसलेली वाडी आहे. पावसाळा सुरू होण्याअगोदर मे महिन्यामध्ये येथील ग्रामस्थांना संसार उपयोगी लागणारे सर्व धान्य भरून ठेवावे लागत असते. पावसाळ्यामुळे वस्तीकडे जाणाऱ्या मार्गावर 2 ते 3 ठिकाणी लागणाऱ्या ओढ्यांमुळे या लोकांना वस्ती सोडून बाहेर पडता येत नाही, अशी अवस्था येथील लोकांची आहे. आजारी रुग्ण त्या परिस्थितीत आजारी पडला तर देवावर विश्वास ठेवून हे लोक राहत असतात. या वस्तीतील पुरुष मंडळी मोलमजुरीसाठी मुंबईला असतात, परंतु रस्ता नसल्याने शासनाचा सोयीसुविधांपासून ही वाडी वंचित आहे.